नाशिक जिल्हा रुग्णालयातील विविध समस्यांबाबत राष्ट्रवादी ओबीसी सेलची शिष्टमंडळ जिल्हा अध्यक्ष अॅडव्होकेट सुरेश आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली सिव्हिल सर्जन डॉ चारुदत्त शिंदे यांना निवेदन देण्यासाठी गेले असता सिव्हिल सर्जन जागेवर नसल्याने व अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉ निलेश पाटील यांनी शिष्टमंडळाची भेट घेण्यास टाळाटाळ केल्याने शिष्टमंडळाने जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन केल्यानं काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झालं होतं गेल्या अनेक दिवसापासून नाशिक जिल्हा रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल हे विविध समस्यांनी ग्रासलेलं असून रुग्णांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे सदरील रुग्णालयात डॉक्टरांची मुजुरी वाढलेली असून अनेक रुग्णांना बेड अभावी उपचारापासून वंचित राहावं लागत आहे अनेक प्रसूती झालेल्या महिलांना तसेच अनेक सीझर झालेल्या महिलांना जबरदस्तीने डिस्चार्ज देऊन पुन्हा इतर हॉस्पिटलमध्ये पाठवले जाते अशा रुग्णांना व बाळांना अॅम्ब्युलन्ससाठी ताटकळत बसावं लागत असून अशा डिस्चार्ज झालेल्या रुग्णांना काही त्रास सुरू झाल्यास डॉक्टर अथवा कर्मचारी त्यांच्यावर उपचार करत नाहीत व अशा रुग्णांकडे दुर्लक्ष केलं जातं गुरुवार दिनांक सव्वीस रोजी हिरावाडी येथील महिलेने बाळास जन्म दिला बाळ रडले नाही म्हणून सदरील बाळास अतिदक्षता विभागात एस एन सी यूमध्ये नेण्यात ने आलं तेथील डॉक्टर व कर्मचारी यांनी सदरील बाळास मृत घोषित करून कपड्यामध्ये गुंडाळून ठेवून दिलं मात्र काही तासांनी सदरील बालक जिवंत असल्याचे समजले सदरचा प्रकार गंभीर असून अशा कामात हलगर्जी करणाऱ्या डॉक्टर व कर्मचाऱ्यांची चौकशी करण्यात येऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष अॅडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी केली यावी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे व्ही आय जे एन टी गटाचे अध्यक्ष राजू धोत्रे हाजी मोहिनोद्दीन शेख बाळासाहेब मोरे अॅडव्होकेट श्याम तावरे अॅडव्होकेट संदीप दांडगव्हाण गणेश धोत्रे शरद धित्रे चेतन सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते आज जो प्रकार घडलेला आहे परवा जो गुरुवारी प्रकार घडलेला आहे हा एक निंदनीय असा प्रकार आहे ज्यामध्ये नवजात बालकस मृत घोषित करून त्यांनी कपड्यामध्ये गुंडाळून बाजूला काढून ठेवलेलं होतं ते दैव बाल होतं म्हणून तो एक जिवंत बालक आज तिथे आढळला त्याचा आवाज आल्यानंतर त्याला कोणा एस वार्डामध्ये त्याला टाकण्यात आलं ही एक शोकंतिका आहे की यांचं लक्ष कुठे असतं एवढी घटना घडून दोन दिवस नाही उलटले तर आज सिव्हिल सर्जन आणि अतिरिक्त सिव्हिल सर्जन देखील इथे उपस्थित नाही हे केवळ आणि केवळ एवढे मोठे लाखो रुपये पगार घेतात आणि पगार घेऊन यांची ड्युटीच करत नाही आहेत सांगतात की आज शनिवारी उद्या रविवार महिन्यांना दोन दोन दिवस सुट्ट्या दिल्या आहेत का शासनाला जा विचारावं लागेल की आज जो अति तातडीचा हा जो विषय आहे किंवा आरोग्याशी निगडित केंद्र आहे तिथे यांच्यावर काही मेस्मा अंतर्गत काही कारवाई होणार आहे की नाही कारण मेस्मा अंतर्गत आपण जर बघत असतो तर जे असे काही संवेदनशील विषय असतील यांच्या अधिकाऱ्यांना असं दोन दिवस सलग सुट्टीवर जाता येत नाही आज आपण आपल्या अवतीभोवती बघत असाल तर नवजात ज्या पालका आहेत किंवा ज्या महिला डिलेवरी झालेल्या आहेत त्यांच्या काही तक्रारी रोज येत आहेत त्यांना देखील ज्या महिलांना डिस्चार्ज दिला जातो त्यांना दोन दोन तास खाली तटकाळत बसावं लागतं का ॲम्ब्युलन्सची वाढ बघायला वास्तविक बघायला गेलं तर शासनाचं ध्येय धोरण आहे की म महिलांना ज्या प्रसूती झालेल्या महिला आहे त्यांना जागेवर पोहोचवण्यासाठी अँब्युलन्स उपलब्ध करून द्यावी लागते परंतु असं कुठल्याही प्रकारे इथं घड घडत नाही आहे आणि दोन दोन अडीच अडीच तास मागच्या वेळेस देखील असंच प्रकार घडला सिझरिंग झालेल्या महिलेला दोन अडीच तास बाहेर द्या अँब्युलन्सची वेळ करावं लागलं त्यांच्यामधून त्यांच्या सिझरिंगचे ते स्टिचेसेसमधून ब्लडिंग सुरू झालं आणि नंतर मग त्या सी जाग आली त्यांना लगेच तात्काळ तिथं ॲडमिट करून घेण्यात आलं म्हणजे अशा निंदनीय प्रकार ह्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घडत आहेत आणि याच्यावरून असं दिसतं आहे की हे जिल्हे श शल्य चिकित्सक इथं तर राहतच नाही पण जिल्हा सामान्य रुग्णालय हे सामान्य लोकांसाठी आहे की नाही असा प्रश्न सर्वां सामने उपस्थित राहतो आहे त्यामुळे या अधिकाऱ्यांचा आज आम्ही सर्वांच्या वतीने इथे निषेध नोंदवतो निषेध नोंदवून त्यांचा आज आम्ही सर्वांच्या वतीने असं सांगण्यात येत आहे की या अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे ज्यांनी चौकशी समिती नेमली असे जे सी एस आहेत सर्वप्रथम यांची चौकशी झाली पाहिजे गेल्या अनेक दिवसांपासून अनेक लोक येतात परंतु वेळोवेळी चक्र मारून निघून जातात आणि सी एस असतील अतिरिक्त सी एस असतील केवळ आणि केवळ पगारासाठी येतं येतात का यांचे दुसऱ्या हॉस्पिटलला यांचे काही क्लिनिक चालतात असा देखील प्रश्न इथे उपस्थित राहतोय त्यामुळे अशा लोकांना जरी असं जर काही आढळलं तर यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल अशी मागणी आमची या ठिकाणी आहे